अधीक्षक भूमी अभिलेख मुंबई उपनगर यामध्ये ही गोष्ट खरी आहे की गोरेगाव, बोरीवली, मालाड, अंधेरी, बांद्रा, विलेपार्ले, चेंबूर, कुर्ला या भागामध्ये 165 बनावट नकाशे तयार करण्यात आले आणि CRZ NDZच्या एरियामध्ये. आणि ही पहिली तक्रार 2019ला आली. 2019मध्ये नंतर मग प्रवीण दरेकरजी यांनी या विधान परिषदेमध्ये लक्षवेधीसुद्धा आणली होती. आणि सभापती महोदय, यामध्ये खरं तर 320 बांधकामं असे खोटे बनावट नकाशे तयार करून झालेले आहेत. आणि यामध्ये हे बांधकामं सुरू असताना बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं नाही, ते बांधकामं होत राहिले. आमचेही जे अधीक्षक भूमी अभिलेख अधिकारी आहे त्यांनी यांना अभय दिला आहे. आणि खरं तर वैभव ठाकूर नावाच्या या तक्रारदाराचं अभिनंदन केलं पाहिजे. त्यांनी मग शेवटी कंटाळून क्रिमिनल रिट पिटिशन हायकोर्टमध्ये टाकली आणि हायकोर्टने मग याच्यामध्ये SIT स्थापन केली आहे हायकोर्टनी. आणि आता SITचं कामकाज 3 महिन्यापासून सुरू आहे. मला असं वाटतं की याच्यामध्ये SIT सुरू झाली आहे. आमच्याकडले जे 2 अधिकारी आहेत त्याची विभागीय चौकशी सुरू आहे. त्यामध्ये शंभूराज बाभळे आणि मीना पांढरे. ही गोष्ट खरी आहे की हे जे शिपाई जेव्हा हे नकाशे बनावट तयार करत होते हे शिपायांनी केलं आहे. शिपायांनी आपल्या ऑफिसमधले ते नकाशे बाहेर नेले, त्यांनी ते बनावट CRZ आणि NDZमध्ये बांधकाम दाखवले, नकाशे दुरुस्त केले, कारण त्यांना हे माहिती आहे.
प्रश्नोत्तराचा तास 1 वाजून 15 मिनिटापर्यंत सुरू राहील.
कारण का केलं की त्यांनी 1960च्या पूर्वी हे बांधकाम होते हे जर दाखवलं तर या बांधकामाला प्रोटेक्शन मिळतं NDZ आणि CRZमध्ये. आणि त्यामुळं परबसाहेब यांनी खूप मोठा या ठिकाणी 194 ठिकाणी घोळ केला आहे. तर P उत्तर, P दक्षिण, R दक्षिण आणि R मध्य या विभागामध्ये हा घोळ झाला आहे. पहिला गुन्हा पोलिसामध्ये 82 2020, 97 2021, 98 2021 गोरेगाव पोलीस स्टेशनला, खेरवाडीला 490 2021चा गुन्हा दाखल झाला आहे. आणि SIT सुरू आहे सभापती महोदय. त्यामुळं जे आता सन्माननीय सदस्य विक्रांत पाटील यांनी जी मागणी केली आहे की जरी शिपाई हे गडबड करत होते तेव्हा त्या अधीक्षक कार्यालयामध्ये एक कार्यालयीन अधीक्षक होता शंभूराजे बाभळे आणि एक डेप्युटी SLR होत्या मीना पांढरे, या दोघांनाही निलंबित करण्यात येत आहे. त्यांना निलंबित करून, कारण जेव्हा SIT सुरू आहे आणि हे अधिकारी जर असले तर त्या ठिकाणी योग्य कारवाई होणार नाही, त्यामुळं शंभूराजे बाभळे आणि मीना पांढरे यांना निलंबित करण्यात येत आहे.
सचिन अहिर.
सभापती महोदय, कसं एक स्कॅन्डल चालतोय आणि मला असं वाटतं मंत्री महोदयांनी ह्याच्या मागचे आकार.